हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, मी आदेश विजय सावंत. माझ्या आजोबा शिवराम लाडोबा सावंत. आमच्या घरी दरवर्षी श्रींची मूर्ती विराजमान होते. या मूर्तीला आम्ही नवीन लुक देण्यासाठी बाळूमामाचं रूप दिलं आहे. तर ही कला मला लोकमान्य नगर पाडा नंबर 4मध्ये मी राहतो, तिथे गौरी कला केंद्र आहे, तिथून मी शिकलो आहे. त्यामुळे मी इथे यावर्षी कला ही सादर केली, त्यामुळे मला ही मूर्ती करता आली. आणि बाळूमामाचं डेकोरेशन म्हणजे बाळूमामाचं रूप दिलं आहे म्हणून जरा बाळूमामाच्या आधारित आम्ही हे डेकोरेशन सादर केलं आहे. हे डेकोरेशन आम्ही इको फ्रेंडली वस्तूंनी केलं आहे, जसं की डोंगर, नदी, ही झाडं, तर ही आम्ही इको फ्रेंडलीनी केलं आहे. आणि बाळूमामाची मूर्तीला जसा फेटा झाला, धोतर झालं, सदरा झाला, काठी झाली, दोरी झाली, सर्व मी घातलेले आहेत. आमच्या सावंत परिवाराकडून कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.